कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अपर्णा, आता हे माप ओलांड आणि आत ये.
ये.
थांबा, ही मोना आहे की दरवाजा अडवायला? अर्जुन दादा, मी तुमची लहान बहीण आहे ना? मग वंस, तुम्ही नाव घ्या आणि मला.
ग मोना.
अय, अगं काय, अगं काय मोना, काय अगं काय, अधिकार आहे तिचा, बरोबर आहे. हो ना, तू लहान बहीण आहेस ना माझी. अप्पे नाव घे, चल.
तू घे ग.
अ, मोना, अर्जुन तुला पाहिजे ते देईन ग. आता पटकन गृहप्रवेश करूया ना, चला चला चला.
अहो वंस.
अ, नाही, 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 नाही.
नाही नाही, सगळं नीट व्हायला हवं.
नीटच व्हायला पाहिजे. हा
हा, नीट व्हायला हवं.
अ, बरं ठीक आहे. या आगळ्या वेगळ्या लग्नाची काय सांगू कथा, अर्जुनराव आहेतच, पण आता इथून पुढे अमोलला सोबतीने घेऊन शोधेन आनंदाच्या नव्या वाटा.
आ पे वा
वा मस्त.
बर चला, झालं नाव घेऊन चालायचं का?
ए एक मिनिट एक मिनिट, असं कसं? मोना, तुझ्या दादाला पण सांग की नाव घ्यायला आता.
काय मी <laughs> सांगितलं?
हो हो अर्जुन दादा, अहो तुम्ही पण घ्या.
अरे आता तर बहीण म्हणली ना.
अहो घ्या ना, अहो घ्या ना, घ्या, हो हो घ्या घ्या.
तुम्ही पण नाव घ्या.
बरोबर आहे, घ्या घ्या.
बाबा घे.
भूतकाळातल्या चुकांचा वाचणार नाही पाढा पुन्हा, भूतकाळातल्या चुकांचा वाचणार नाही पाढा पुन्हा. अपर्णाबाई, आता लाडानं मला नवरा म्हणा. <laughs>
एक नंबर. चला आता, चला.
एक मिनिट वहिनी, अमोल आता बरा होऊन आलाय तर एकदा त्याची दृष्ट काढून येतेच.
हो आलेच मी. अमोल बाळा, आल्या गेल्याची, भूताखेताची, घरातल्यांची, बाहेरच्यांची कोणाचीच नजर नको लागायला माझ्या अमोलला. या आता.
थांबा थांबा थांबा.
अरे दादा,
अरे मी एक नवीन पद्धत बघितली आहे. नवरा नवरीची पावलं फ्रेमवर उठवायची आणि ती फ्रेम लावायची. मी सगळी तयारी केली या ठिकाणी, आलोच. हम्म, आता या.
चल appi.
हा अपर्णा, आता तुझं उजवं पाऊल याच्यावर उठव.
वा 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 वा.
अर्जुन, आता तू. आता अमोल. वा वा वा, छानच या ठिकाणी.
मम्मा, माझा मा बाबा बरोबर फोटो काढ ना.
हो.
इकडे बघा, स्माईल.
अरे अमोल, तू दमला असशील, तू बस बाळा आता, चल बस पटकन.
नको नको, मी नाही जमलो.
अरे
मोठी मा, अगं आम्हाला अजून फोटो काढायचे आहेत.
भांजे, अहो तुम्ही काढाव फोटो, पण मी काय आणलंय माहित आहे का?
काय?
डॅन मा बाबाच्या लग्नाचे फोटो.
bapu, आजोबा खूप भारी आलेत बर का फोटो.
छान छान. चला, नवरा नवरी पण आले. या या.
या या.
चला, झाली का तयारी? अ, नवरा नवरीला आंघोळ घाला, पण हा एकमेकांना भिजवू नका बरं का.
bapu, पण दोघांना आधी ओवाळून घ्यावा लागेल ना.
हो हो.
मोना घे ग ताट. मोना हे घे.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.